And to achieve these objectives, a big program initiative was taken by the Honorable Chief Minister Dr. Kamal Savant called Swampuna Goa. It was running in its uh, phase 2.0. But since the model of code, or code of conduct has come into effect, all the activities under the Swampuna Goa program were halted. And as you all know, now the model, model code of conduct is lifted out the swampona goa program will be revived with full vigor double vigor and for this purpose as you all know that under swampona goa program every month we have a webinar live interaction of the honorable chief minister or any other honorable ministers and they address on different subjects different themes to whole of goa थ्रू द पंचायत ऑफिसेस म्युनिसिपल्टीज अँड ऑल द स्वयंपूर्ण मित्राज अँड कन्सर्न डिपार्टमेंट अँड जनरल पब्लिक अटेंड डेट प्रोग्राम इन ऑर्डर टू हॅव नाव दिस रिव्हाइव्ह दिस स्वयंपूर्ण गोवा प्रोग्राम ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंत विल हॅव्ह अ लाईव्ह इंटरेक्शन वेबिनार टुमोरो एट टेन ओ क्लॉक ही विल एड्रेस फ्रॉम हिज ऑफिशियल रेसिडेंस एट महालक्ष्मी ऑल द स्वयंपूर्ण मित्रज विल बी प्रेझेंट इन ऑल द रेस्पेक्टिव्ह विलेज पंचायत द मेन थीम ऑन विच द ऑनरबल चीफ मिनिस्टर परहेप्स वुड स्पीक इज ऑन एज्युकेशन एन्ड एग्रीकल्चर इन गोवा अँड ऑल द जेडीओ झोनल एग्रीकल्चर ऑफिसेस ऑफ द एग्रीकल्चर डिपार्टमेंट एरिया इज ऑफिसेस ऑफ ऑल टुएल ऑफिसेस वी ऑल्सो अटेंड दिस प्रोग्राम विच वील बी एड्रेस बाय द ऑनरबल चीफ मिनिस्टर टुमोर आय वुड लाईक टू ऑनली मेनशन टू थ्री पॉईंट एज रिगार्ड द स्वयंपूर्ण मित्राझर Concerned that they act as a bridge between the government and the local populace of uh, their respective village panchayats. The Swayampuna Goa program's major objective is to have maximum governance and minimum government, and the governance at the door step of the general public, and no one should be left behind, is the major objective. अँड आय एम शुअर डेट ऑल द संयपूर्ण मित्राज आफ्टर गेटिंग एनकोरेजमेंट टुमोरो फ्रॉम द ऑनरेबल चीफ मिनिस्टर वील स्टार्ट वर्किंग विथ डबल विगर विथ द सेम सिन्सिरीटी अँड वील इम्प्लिमेंट विथ दिस आय वुड रिक्वेस्ट रेस्पेक्टेड डायरेक्टर एज्युकेशन इज सेलेज थिंगडे टू प्लीज ॲड्रेस इट ओवर टू यू सर थँक्यू सक्सेना सर गुड आफ्टरनून जसे सक्सेना सरां सांगले की सगळी मशिनरी बिझी आशिल्ल्या कारणान स्वयंपूर्ण प्रोग्राम मातसो स्लो आशिल्लो पूण जरी सगळे लोक इलेक्शनच्या ड्युटीक आशिल्ले तरी एज्युकेशन डिपार्टमेंट काम करताले कित्याक तुमकां सगळ्यांक खबर आसा सध्या सगळ्या लोकांक एक ॲंगायटी आसा न्यू एज्युकेशन पॉलिसी कितें आनी आणि सांगपाक जाय की पोरू गोवा वॉज वन ऑफ द फर्स्ट स्टेट्स टू इम्प्लिमेंट न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अंडर आम्ही पोरू फाउंडेशनल लेवल वनान ती इम्प्लिमेंट केली आणि ती पाच वर्षाची स्टेज ही पाच वर्सांनी ती फाउंडेशनल स्टेज कंप्लीट जातली आता अंदू आम्ही सेकंडरी स्टेजीक हात घाला आणि त्या खातीर णव्वेक आम्ही न्यू एज्युकेशन पॉलिसी एप्लाय केल्या आता न्यू एज्युकेशन पॉलिसी एप्लाय करता असताना आमकां खूप कन्फ्युजन झालं असे दिसले आणि सी एम सरान सेक्रेटरी सरक सांगले आणि फाटले कितलेशे दिस सात तारखेच्या आम्ही प्रत्येक तालुक्यान भोवतात आज सकाळी आम्ही पेडण्या तालुक्यान आशिल्ले आणि आम्ही प्रत्येक स्कूलात इंडिविज्युअली तांचे कितें डिफिकल्टीज असा हे विचारून तांकां सोल्युशन दिवपाचो प्रयत्न केला इतले दिस आता दोन तालुके उरल्या एक मोर्मुगांव आणि काणकोण बाकीचे सगळे तालुके कवर झाले सगळ्या स्कुलांक टिचरांक हेडमास्तरांक बारी बारीक बारीक क्वेरीज आशिल त्यो सगळ्यो सॉर्ट आऊट जाल्या तांकां एक मेजर एप्रिएशन आशिल्लें टिचर्स आमी दितले काय ना दितले। जो, जो कि दे, कि दे ते आमी क्लियरली सांगला की जर एन्टयटलमेंट असा जाल्यार टीचर हंड्रेड पर्संट देतले दुसरी एक क्वेरी आशिल्ली सांचे म्हणजे वोगीच टायम वाडटलो पेरंट्सांक क्वेशन आशिल्लें की भरगे जेवतले कितें कितले पर्यंत सांचे रावतले ते आम्ही सारकें क्लेरिफाय केला की के तशेंच टायमींग पासून दवरलें जाल्यार कांय प्रॉब्लेम ना आणि इतले आम्ही सांगला की आम्ही हे न्यू एज्युकेशन पॉलिसी नवे सब्जेक्ट इंट्रोड्यूस करता ते इट इज इन द इंटरेस्ट ऑफ द स्टुडंट्स भुरग्यांक फायदो जात दा आणि त्याबरोबर सेक्रेटरी सर प्रसाद लोयेकर सर सदात इतले सांगता की खचंच टीचर सरप्लस जाऊच ना खिचरात टीचरचा इंटरेस्ट असा तोय आम्ही प्रोटेक्ट करतले आणि हाका ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंत सरचं पूर्ण तेको असा किती करता ते अंडर हीच गायडन्स करता आणि त्याखी दिसतं की आम्ही व्यवस्थित फुडे आम्ही कितल्योश्योच गोष्टी फुडे व्हरता आता खूपशे लोक विचारतात की न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे पुस्तक ते सिलेबस पोरच्या आम्ही थोडे हेवटेन तेवटेन कर्टेल करतले आणि किती चेंज मेन आमचा एम्फसिस असताल तर टिचर आणि टिचर ट्रेनिंगात ट्रेनिंगा ट्रेनिंगा आमची सायन्स आणि मॅथ्स टिचराची पहिली बॅच आता बेंगलोराक वचपाक अठरा तारखेक भायर सरतली स्पेशल ट्रेनिंग इन रेप्युटेड इंस्टिट्यूशन लायक इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बेंगलोर हे तांकां ट्रेनिंग देतले सो so, अशे तरेन स्लो स्लो करून आम्ही सगळे हे एन ई पी करपाचो प्रयत्न करतात आम्ही जेन्ना गव्हर्मेंट स्कुलाचे स्टेटस पळयलो या सात तारखेच्यान जे तालुक्यात आमकां अशें दिसून आले की आम्ही एन एसक्यू एफ सगळे गव्हर्मेंट स्कुलान इम्प्लिमेंट केल्ले आसा भायर थोड्या एडे एडेड स्कुलांनी ते इम्प्लिमेंट केला सो वी आर मच बेटर ऑफ कम्पेर्ड टू सम ऑफ द अदर स्टेट्स सो आम्ही गोष्टी एन एस क्यू एफ आणि निपुण भारत हे सगळे इम्प्लिमेंट केलेले आसा ताज्या बाहेर आम्ही आनीकूय फुडें गेल्या बाकीच्या स्टेटी परस तुमकां खबरूच असेल की कोडिंग एंड रोबोटिक्स गेम म्हणटा ती आमी स्टार्ट केली आणि हा फायदो खुबश्या भुरग्यांक जालो आमचे खुबशे भुरगे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलाचेर पासून तरी पार्टिसिपेट करूंक पावले आम्ही भुरग्यांक सगळ्यो सवलती ज्यो सेंट्रल गव्हर्मेंट आमकां दिता पी एम पोषण म्हणजे मिड डे मील हवलती तसेच टेक्स्टबुक्स आम्ही फ्री दिता आठवे पर्यंत नोटबुक्स रेनकोट युनिफॉर्म आम्ही प्रायमरीच्या गव्हर्मेंट स्कुलाच्या भुरग्यांक दिता हे सगळे तशेंच चालू उरतले गोवा बोर्डाचो रिजल्ट तुम्ही पहिला आसतलो की चलयो दे आर डुईंग व्हेरी वेल आय मस्ट कॉंग्रेज्युलेट द गर्ल स्पेशली वेन इट कम्स टू गर्ल्स एज्युकेशन गोवा इज मच अहेड तुमक असे की चलयांनी नाईंटी टू पॉइंट नाईंटी थ्री पर्सेंट काढली वर चल्याचे आमचे नाईन्टी वन पर्सेंट आशिले डेट इज ऑल्सो व्हेरी गुड सान ऑन पार्ट ऑफ गोवा तुम्हाला दुसरी एक खबर अस बोर्ड अनुच्या ते आर्ट सांंस कॉमर्स ते दिवप बंद केलं सो डिस्क्रिमिनेशन खंच्याच लेवला जाऊचे ना असं तो हेतू खुबशे बाकीचे लोक तरी अफवा अश्यो हे करता की फ्रेंच जर्मन भाशा पोर्तुगीज भाषा ना ते आम्ही व्हेरी क्लियरली सांगला जेणे पर्यंत ह्यो ही भाषा आसा तांकां अशोच कंटिन्यू मेळटल्यो मेळलो फुडेंय करूंक मेळटल्यो आणि थोड्या वर्सांनी आम्ही ताजी रिव्यू घेतले आणि मागे डिसायड करतले खरेंच कितें ताज्या अगेनस्ट करे असा काय पण सगळ्या पालकांनी आता तरी लक्षात घेऊ तसे काहीच असे जाचे ना आणि टिचरांनी भिवपाची तसली गरज ना न सरप्लस जाऊचे ना आम्ही काढचे मागीर आमचे डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशनान किती वर्सां झाली ताणी एकदम बरी सेंट्रलायज ॲडमिशन सॉफ्टवेअर डिजायन केले आसा आनी तातूंत बेस्ट तरेन ते ॲडमिशन मेडिकल कॉलेज इंजिनियरींग कॉलेज हाची करता डायरेक्टरेट ऑफ हायर एज्युकेशन तर न्यू एज्युकेशन पॉलिसी इंप्लिमेंट करता असताना एक ट्रेंड सेट विज्ञान धारा मांडवी दुष्टाव बऱ्यो येवजण्यो बऱ्या मार्गाक त्यांनी मार्गावर आनी अंडर कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी गव्हर्मेंटान कितलिश शाळा प्रोवायड केल्ल्यो के, प्रुवाग के फॉर एग्जाम्पल स्टेम लॅब सेट आम्ही थोड्या स्कुलांक फिल्टर स्मार्ट बोर्ड हगळं गोष्टी प्रोव्हाइड केल अस शिक्षणाक बरो सपोर्ट मेळटा सतरा एनजीओ आमी काम करता गोयां विद्या समीक्षा केंद्र सेटअप केले असा आणि ते बी विथ द हेल्प ऑफ सेंट्रल मिनिस्ट्री आणि एक एनजीओ तातून आमकां डेटा थोड्या तेंपान एकदम सारको लाईव्ह डेटा मेळटलो आनी आणि फायदो भुरग्यांक टिचरांक आणि आमकां सगळ्या ॲडमिनिस्ट्रेटरांक जातलो अशे तरेन एज्युकेशनान एकदम बरी आमची वाटचाल चालल्या आणि एज्युकेशन मिनिस्टर आशिल्ल्या कारणान म्हाका दिसता ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंत सर फाल्या हाजे बद्दल डिटेल आपले विचार आणि बाकीचे किती आता ते तुमचे तुमच्यापर्यंत सांगतले माझा स्वयंपूर्ण मित्र अजय अंडन सो इतलेच हांगा सांगायचे आशिले नाव ओवर टू डायरेक्टर एग्रीकल्चर फ्री संदीप बाब फळदेसा तर आफ्टर द मॉडल कोड ऑफ कंडक्ट जातगीर आमच्या डिपार्टमेंटाच्यो जितल्यो पळय जो स्किम्स आज त्या आमचे फॉर्मल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुवल आनी फायनेन्शियल सँक्शन्स जे आशिल्ले ते आमकां सगळे सँक्शन्स ऑलरेडी कडेन आसा आणि त्या दृष्टीन आम्ही काम करपाक स्टार्ट केलं या वर्षात आमचा फोकस असतो पॅडी कल्टिवेशन मागीर प्रमोशन ऑफ वेजिटेबल वेजिटेबल्स प्रमोशन ऑफ फ्रूट क्रॉप्स कॉम्युनिटी फार्मिंग व्हॅल्यू एडिशन अँड मार्केटिंग आता जर आम्ही जर पळले जाल्यार तुम्हाला खबर असले की अंदुच्या वर्षात इंडियन डिपार्टमेंटान आमका सूचित केले असा की ह्या वर्ष पावस बऱ्यापैकी जातलो आणि पावसाची सुरवात बी बरी दमदार झाल्या गोयंत जर आम्ही जर पळले जाल्यार गोयचे मेजर क्रॉप्स आसा व पेडी आसा आणि अदर फ्रूट क्रॉप्स म्हणजे पेडी कल्टिवेशन आमच्या पावसा पावसाच्या सिजनांत चड प्रमाणात जाता आणि फ्रूट क्रॉप्सचे प्लांटेशन ह्या चड चड जाता सो पेडी जर क्रॉप जर आम्ही जर जाल्यार आमचे कडेन सध्या पेडी क्रॉपा खातीर जे इनपुट्स लागता किंवा जी पळय टिलेज ऑपरेशना खातीर जी मशिनरी लागता ती मशिनरी आम्ही गोयच्या शेतकारांक जितली शेतकार असतात तितल्यांक सध्या अवेलेबल कडेन असा आयदर थ्रू एग्रीकल्चर डिपार्टमेंट ऑर थ्रू प्रायवेट सर्विस प्रोवायडर्स प्रायवेट कितलेशे सर्वीस प्रोव्हायडर्स असा जे प्रायवेट लोकांक इंडिव्हिजल शेतकारांक मशिनरी दिता पॅडी ट्रान्सप्लांटींग मशीन देतात सो ह मशिनरीचो जो पण इशू असा तो आम्ही बऱ्या प्रमाणात सॉल्व करपाची ट्राय केली असा सेकंड इनपूट जो असा पॅडी पेडी सीड आता सध्या कडेन गोयक ज्यो प्रॉमिनंट फार्मर्स कॉपरेटिव्ह सोसायटीज असा सगळ्यां कडेन पेडी सीड अवेलेबल असा ते तुम्ही जर प्रामुख्यान आसा गोवा बागायतदार म्हापसा गोवा कृषी बाजार पेडणे तालुका सगळ्यां कडेन पेडी सीड अवेलेबल असा आणि ही सीड जी आसा ती आम्ही शेतकारांक फिफ्टी पर्सेंट सबसिडीचेर दिता आणि ती सबसिडी जी आसा ती एट सोर्स असा सो शेतकारांनी फक्त पन्नास टक्के पैसे फारीक सीड व्हरपाची दुसरी जे असा फ्रूट क्रॉप्स फ्रूट क्रॉप्सचे जे पण प्लांटिंग मेटेरियल असा ते आम्ही ह्या वर्षात सगळे आमच्या गोव्हर्मेंट जो पण नर्सरीज त्या सगळे गव्हर्मेंट नर्सरीज हे प्लांटींग मेटेरियल असा इन एडिशन थोडी प्रायव्हेट नर्सरीज असा त्यांचेकडे बी असा परत एकदा गोवा बागायतारात प्लांटिंग मेटेरियल आपल्या आउटलेटाचे अरेंज करून दवरले कडेन असा म्हापसा कृषी बाजारांनी बी प्लांटिंग मेटेरियल अवेलेबल केला तसेच आणि पेडणे तालुका कॉपरेटिव सोसयटीनीच बी केले केलेकडे असा ह्या पावसाच्या सिजनात मेजर आमचे प्लांटेशन जाता त्या काजूचे काजूचा क्रॉप जो असा मेन क्रॉप असा आफ्टर कोकोनट सेकंड हायस्ट एरिया असा ती काजूच्या अंडर असा आमच्या गोयात आणि ह्या काजूच्या क्रॉपा खातीर आमच्या सरकारान सरकारन आमकां ह्या वर्षा एप्रुवल कडेन आसा की, आ, आसा आ, की जो पळय काजूचा कॉस्ट फुल कॉस्ट जो आसा त्या काजूच्या ग्राफ्टाची किंमत असा ती सत्तर रुपये असा पण शेतकारांक आम्ही परत एकदा सबसिडी सोर्स सोर्स कडेन असा आणि शेतकऱ्यांनी फक्त साडे सतरा रुपया फारीक करत आणि काजू ग्राफ्ट घेवप सो ह्या so, आम्ही सफिशियंट क्वांटिटी ऑफ प्लांटींग सगळे कडेन उपलब्ध करून दौरलेकडे असा जेणेकरून पहिली पावसा जर हे प्लांटेशन केले जर काजू ग्राफ्ट लाय जाल्यार त्याचा सर्वायवल पर्संटेज जी आसा ती बरी जाता फोकस विल बी ऑन ह्या वर्साक आमचा कम्युनिटी फार्मिंग ज्या ज्या जाग्यार जा जा खंय पडंग शेती असा ते थांगात त्या त्या गांवांनी त्या त्या ऐरियेक सगळ्या एकठांय करून कम्युनिटी फार्मिंग कर खातीर आमचो फोकस आसतलो आणि लास्ट फायनेन्शियल ला आमी जितले प्रोजेक्ट कंप्लीट केले अंडर कम्युनिटी फार्मिंग म्हणजे आसा असं नंतर आम्ही थोडे प्रोजेक्ट घेतले ज्यांचे आम्ही फेन्सिंग कंप्लीट केला थोड्यांक कम्युनिटी फार्मिंगा अंडर बांय दिल्या थोड्यांक पंप बसयला मेजर आसलो फेन्सिंग कित्याक गोरवांचो इश्यू आसता प्रत्येक गांवांनी सो फेन्सिंग जे प्रोजेक्ट आम्ही लास्ट फायनेन्शियल इयरात कंप्लीट केले त्या प्रोजेक्टाच्या अंडर फूल फ्लॅश मोठे जोमान ह्या फायनेंशियल इयरात प्लांटेशन जातले दुसरे असलेलं इंटीग्रेटेड फार्मिंग आमच्या हॉनरेबल चीफ मिनिस्टरचा फोकस असा की प्रत्येक फार्मराच्या भाटां भितर इंटिग्रेटेड फार्मिंग जावपाक आहे इंटरक्रॉप जाय जेणे करून आमच्या हॉनरेबल प्राईम मिनिस्टर जे पळय स्लोगन आसा ऑफ डबलींग द फार्मर्स इनकम आणि आमच्या हॉनरेबल चीफ मिनिस्टरचे जे पळय स्वप्न आसा की स्वयंपूर्ण गोय जे करून आमच्या शेतकारांचे इनकम जे असा ते वाढपे खातीर आमी इंटिग्रेटेड फार्मिंग इंटिग्रेटेड फार्मिंगा भितर आम्ही वो एक सध्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंत केल्ले कडेन असा तो म्हणल्यार टर्मरीक कल्टिवेशन आयदर हे टर्मरीक कल्टिवेशन ते मेन क्रॉप म्हण जातलो किंवा इंटर क्रॉप म्हण इन इन कोकनट गार्डन्स किंवा का, काजू प्लांटेशन जे तेतूंत भितर बी टर्मरीक कल्टिवेशनाचेर आमचो फोकस मागीर व्हल्यू एडिशन वेल्यू एडिशना भितर हे सगळे प्रोडक्ट्स जे असा एग्रीकल्चर अंडर जे आमी प्रोडक्ट्स प्रोड्यूस करतात त्याचे वेल्यू एडिशन जातले आणि आमच्या हॉनरेबल मुख्यमंत्र्यान कालच सांगला की आम्ही ह्या वर्षात पार बॉईल्ड राईस मोठे प्रमाणात प्रोमोट करतो उकडो तांदूळ जो असा तो मोठ्या प्रमाणात प्रमोट जेणे जेणेकरून आमच्या गोयकारांना एक एक गोयकच प्रोड्यूस तांदूळ तुम्ही खबर असं की खूपशा सध्या डायबिटीस आणि इश्यू असता जेणेकरून आम्ही सपोज जर पाय बॉयल रायसात जर गेले थोड्या प्रमाणात कंट्रोल जातो डायबिटीस आणि ऑनरेबल मुख्यमंत्र्याची फोकस असा की ह्या हे जो पण जो गोय राईस जाता गोयकच प्रोसेस जवळपास गोयकच त्याचे ब्रँडिंग जाते आणि त्याचे मार्केटिंग करे टू स्टार्ट वीथ आम्ही आमच्या गोयकारांपासून स्टार्ट कर असो असो मुख्यमंत्र्याचो हवेस असा आणि चड डिटेल फाल्यां मुख्यमंत्री सक्सेना साहेबां सांग प्रमाणे ते आमच्या झोनल ऑफिसर आणि थोडे प्रॉमिनंट फार्मर्स आणि पंचायत ते इंटरेक्ट करतले आणि इंटरेक्ट करता आसतना ते इन डिटेल सांगतले सांग थँक्यू अवेलेबल फॉर युट्यूब एनीबडी पेडी क्रॉप जो असा तो आमच्या सगळ्यात मेजर क्रॉप कल्टिव्हेशन जाता ते सारसीत जाता ज्योती ज्योती आता पावसा सिजनात ज्योती चढ जाता आणि वांगणांक जया जातात पण कडेन ज्या जाग्यावर उदकची बी सोर्स असा लेट म्हणजे जो पण क्रॉप असतात हंगा जय बी जाता बऱ्या प्रमाणात ना आता सध्या कॅश तर काजू प्रमोट करतात करता असे जे पण फ्रूट तर तिसरी तिसऱ्या वर्षा सीन तुमच्यानी ईल्ड घेता स्टार्ट कर तिसरी ते चौथी वर्षात सा। परफेक्ट

चाळीस मिनटां पिरियड चाळीस मिनटांचो असं म्हला पण सपोज थोडे कडेन जर डिफिकल्टी येता थोड्या इस्कॉलांनी आम्ही तालुक्यान वचून कितें सांगला की प्रत्येक स्कुलाचो प्रोब्लम वेगळो असा एकूच आम्ही टायमींग सांगू शकना फॉर एक्झाम्पल आम्ही सांगले न्ही आठ ते दोन पर्यंत कर कुजिरा सारकेल्या कॉम्प्लेक्सान प्रॉब्लेम येतलो कुजिरा कितें करता ते पंदरा पंदरा मिनटांच्या डिफरंसान धा मिनटांच्या डिफरंसान स्टार्ट करता सगळे भुरगे एका बरोबर आले केवच जातलो तशेंच थोड्या स्कुलांनी सकाळी हायस्कूल चलता सांचे प्रायमरी चलता और सकाळी प्रायमरी चलता सांचे हायर सेकंडरी चलता सो त्या खर टायमिंग तिथं जाते सूट करचे तितलंच सांगला आम्ही सर्कुलर काढला त्या प्रमाणे साडे पाच जाय नॉर्मल पण आताय सांगता आता कितलिशेच स्कुलांनी आता नी ह्या फाटल्या दोन तीन वर्सां सांचेय शिकयता आमच्या गरमेंट स्कुलांनी तर तांचे ते एन एस क्यू एफ तांचे शिकतात कोडिंग एन्ड रोबोटीक थोड्या स्कुलांनी साडे स चलता त्या भायर खुबशे टिचर रेमेडियल टिचींग घेता आता रेमेडियल टिचींग थोड्या स्कुलांनी त्या थोड्या स्कुलां पेरंट्सांक बेगीन भूग्यांक वरपूक आणि ट्युशनाक आमचे आमच्या गोव्हर्मेंट स्कुलांनी तर थोडे एक एकदां एक्झामीच्या पयलीं रातचे आठ णव पसंत टिचर रावता आणि शिकवून घेता पांच जाता आता साडे पांच आशिल्ली अनुय साडेपांचूच म्हणले हा कंपल्शन पण जर थोडे कडेन जर एनएसक्यूएफ जर घेतलो सब्जेक्ट जो कंपल्सरी नाॅक्टिकल सांचे आसतले ऑलरेडी स्टार्ट झाला ताजेर मुखार स्टार्ट आणि प्रोसेसिंग करते आणि वाढोवंजे कित्याक टर्मरीक कल्टिव्हेशन गोंयांत स्कोप भरपूर असा ती पावसाक टर्मरीक जे असतात सध्याक आम्ही सोल क्रॉप म्हणून घेतले कडे असा थोड्या प्रमाणात आणि मेजर जाग्यावर इंटर क्रॉप घेतला इवन काजू एरिये काजू जे पण आजच्या काजूच्या मधली जो पण ओपन स्पेस असा ततून भीत लोक टर्मरीक कल्टिवेशन करतात ना लास्ट इयर सांगा या वर्षा सन आम्ही प्रोसेसिंग चड फोकस करतले कसे असं टर्मरीक कल्टिवेशन करत त्याचा पावडर करप

हा बऱ्यापैकी थँक्यू व्हेरी मच ना मँगो प्रोडक्शन सारखे ना म्हणतात पण नसे प्रोडक्शन जातात मँगो क्रॉप असतो रेग्युलर बिअर असतात थोडी व्हेरायटीज असते ऑल्टरनेट बेअर सो अनू किती आमचा खबर असता ग्लोबल वॉर्मिंग किंवा चेंज ऑफ क्लायमेट हे इश्यू सगळे असा सो त्या लागून एक एकदा की जाता फ्लावरिंग असते प्रॉलॉंग जाता मुखार जाता लेट फ्लावरिंग जाता थोड्या वेळार अनसिजनल रेन्स असतात लागून टायमार फ्लावरिंगच जायना अशी इश्यू आसता सो so, त्यान आम्ही तशा असतात रेगुलर रेग्युलर आसता त्यो किंवा थोड्यो अर्ली व्हरयटीज मिड लेट व्हरयटीज आणि लेट व्हरयटीज अशें प्लांटेशन असं जर स्कॅटर्ड जर असले तर आसता जाल्यार आमकां एक क्रॉप एक व्हरयटी जर फेल केली जाल्यार दुसरी व्हरयटी इल्ड मेळटा थँक्यू सो मच थँक्यू वेरी मच 好，好，好，好，好。